नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य बिनजोडचं मैदान पार पडतंय, कडाव केसरी कडाव या ठिकाणी. आणि याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातील देव दशमी केसरी बकासूर दाखल झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी एक भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडतंय. आणि याच मैदानात त्रिदेव प्रकटलेत, म्हणजेच बिनजोडचा बादशाह मोठा सोन्या 50-50, त्याचबरोबर तीन फेऱ्यातील बॉस, ज्याला बॉस म्हणून ओळखलं जातं असा सुंदर रूप बॉस आणि आरत परत मैदानातील किंग म्हणजेच हरण्या, हे तीन देव त्रिदेव प्रकटलेत. आणि या दोन्ही मैदानाकडं मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले. पण मित्रांनो, असंच अजून एक मैदान पार पडतंय, धारपोडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आणि याच मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचे लाडके, महाराष्ट्राचे लाडके सप्तहिंद केसरी विठ्ठल हे दाखल झालेत. आणि त्याच मित्रांनो आज आपल्याला भारतच्या गाडीवरती बसताना पाहायला मिळाले. आणि मित्रांनो, आताच भारतने देखील गटपास केला आहे. तर हे भारतचा गटपास तुम्ही P3 लाईव्हवरती जाऊन पाहू शकता. विठ्ठल आणि भारतला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, विठ्ठल आणि भारत आज गोलाचे मानकरी होतील का? तसेच एक नंबरचे मानकरी कोण होईल, विठ्ठल आणि भारत की अन्य कोणी, हे कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.